हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Peed. Peed हा पीचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. पीडचा मराठीत अर्थ शरीरातील अशुद्ध पाणी बाहेर टाकणे, लघवी करणे, शू करणे किंवा मूत्रविसर्जन करणे होत आहे. पीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was so scared he nearly peed in his pants. दुसरा वाक्य आहे, Do you need to pee? तिसरा वाक्य आहे, The driver was probably having a pee. चौथा वाक्य आहे, Have I got time to go for a pee before we leave?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.